Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना एकच गोष्ट सांगावीशी वाटते, ती अशी की वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती श्री स्वामी राया. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती श्री स्वामी राया, श्री स्वामी राया. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचाच असेल तर नक्कीच एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर दोन अंक दिसत आहे, त्या दोन अंकांपैकी तुमच्यासाठी एक अंक निवडा आणि संदेश जाणून घ्या, कारण आजचाही संदेश नेहमीप्रमाणे मोलाचा ठरणार आहे. आपलं हे आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यात अनेक सुखदुःखाचे प्रसंग वाट्याला आलेले आहेत, ते आपल्या कर्माचा भाग आहे. पण तरीही त्या अडथळ्यांना, त्या दुःखांना जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर एका महान शक्तीचा हात आपल्या हातात असणं गरजेचं आहे आणि ती महान शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या स्वामी रायाची आहे. म्हणून स्वामी नामाचा जप करा आणि स्वामींचा हात हाती घ्या. प्रत्येक अडथळ्याला सामोरं जात असताना स्वामी महाराज स्वतः आपल्याला त्यातून बाहेर काढतील. तर असा विश्वास जर तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश जाणून घ्या. तर बघा, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. आता ज्यांनी 555 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी सांगतात, अरे कोणाची भक्ती स्वीकारायची आणि कोणाची नाही हे आम्ही ठरवतो. इतका स्वस्त कधीच हा ब्रह्मांड नायक नसतो रे, जेवढा तुला स्वस्त वाटतो. तुला वाटतं तू आमच्यासाठी सोनं नाणं घेऊन आलास, माणिक मोती घेऊन आलास तर आम्हाला तुझी भक्ती प्रिय होईल, पण तसं नाही. जर तू पाप करत असशील, कोणाचं मन दुखावत असशील आणि या व्यतिरिक्त तू अनैतिक मार्गाने पैसा कमावत असशील तर तुझे माणिक मोती, तुझं सोनं नाणं हे आमच्यावर कधीही काम करत नाही. अरे तू कितीही प्रयत्न केला आम्हाला मनवण्याचा तरीही आम्ही ते कधीच मान्य करत नाही. या उलट एखादा गरीब भोळा भाबडा माणूस फक्त आमच्यासमोर येऊन हात जोडतो, डोळे बंद करून आम्हाला आठवतो आणि त्याचे कर्म चांगले ठेवतो, तर अशा व्यक्तीवर आमच्या कृपेचा वर्षाव सदैव होतो. अरे मनुष्य कितीही श्रीमंत का असेना, तो त्याच्या वेदना कधीच कोणाला विकू शकत नाही आणि समाधान कोणाकडून विकत घेऊ शकत नाही. म्हणून तुझ्या आयुष्यात पैसा जरी गरजेचा असला ना जगण्यासाठी, तरीही पैसाच तुझ्यासाठी सर्वस्व आहे हे तू कधीही मान्य करू नको. कारण पैशांपेक्षाही श्रेष्ठ माणुसकी असते आणि तुझ्यातील माणुसकी कशी आहे हेच आम्ही बघत असतो आणि यावरच तुझ्यावर कृपा करायची की नाही हे आम्ही ठरवत असतो. अरे, कोणी तुझ्यासाठी पैसा खर्च करत असेल तर एक गोष्ट लक्षात घे, तो पैसा तुला पुन्हा परत करावा लागणार आहे. पण या व्यतिरिक्त तुझ्यावर जर कोणी वेळ खर्च करत असेल तर नक्कीच तुझ्या लेखी वेळ खर्च करणारा व्यक्ती महत्त्वाचा ठरायला हवा. कारण पैसा हा पुन्हा कमावता येतो, पण वेळ परत मिळवता येत नाही. म्हणून वेळ ही मोलाची ठरत असते. कदाचित तुझ्यावर खर्च केलेला पैसा ती व्यक्ती पुन्हा मागेल, परंतु तुझ्यावर वेळ खर्च केलेली व्यक्ती ती वेळ पुन्हा मागू शकत नाही, कारण तिच्या जीवनाचा काही भाग तिने तुझ्यावर खर्च केलेला असतो, जो परत कधीच येणार नाही. म्हणून अशा लोकांची कदर करायला शिक आणि वाईट वेळेत साथ सोडून गेलेल्या लोकांना महत्त्व देण्यापेक्षा किंवा बदल्याची भावना ठेवण्यापेक्षा तुझ्यासाठी वाईट वेळेत कोण धावून आलं, कोणी तुझी मदत केली, कोणी तुला साथ दिली हे सदैव लक्षात ठेव. हे कधीही विसरू नकोस. अरे, तुझी नीतिमत्ता स्वच्छ ठेव आणि आमच्यावर विश्वास ठेव. नक्कीच अशा लोकांची गर्दी कायमच तुझ्या आयुष्यात होत राहणार आहे आणि त्यांच्या रूपाने आमचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. म्हणून आमची कृपा मिळवण्यासाठी तुला फक्त आमच्या स्वरूपात दर्शन मिळणं हे गरजेचं नाही, तर तू जेव्हा आमच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्ही जेव्हा तुझ्यावर कृपा करतो तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपाने तुला मदत मिळत असते आणि ती मदत आम्हीच पाठवलेली असते. फक्त ती ओळखण्याची कुवत मात्र तू तुझ्यामध्ये निर्माण करायला हवी. अरे, आम्ही आमच्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाही. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्याच्यापर्यंत मदत पोहोचवतच असतो आणि त्याला एकच सांगत असतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी आता 999 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे तुला सुखात आणि आनंदात राहायचं असेल तर तुला एकच नियम पाळावा लागेल. समोरच्याने कितीही राग व्यक्त केला तरीही त्याचे हृदय तुला प्रेमाने जिंकण्याचे सामर्थ्य ठेवावे लागेल. कारण राग हा प्रत्येक व्यक्तीमध्ये असतो, पण जो राग असून सुद्धा त्या रागावर आवर घालतो तोच जीवनात पुढे सरकतो. म्हणून कधी कधी स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या रागावर नियंत्रण घालून तुझं आयुष्य सोपं करायला सुरुवात कर. राग कधीच व्यक्त करायचा नसला तरीही समोरच्यासाठी आणि लोकांसाठी, त्याच्या आवडीनिवडींसाठी स्वतःला वेळोवेळी मात्र तू बदलू नकोस. स्वतःच्या मतांवर ठाम राहायला शिक आणि लोकांकडून अपेक्षा करणं देखील सोडून दे. अपेक्षा ही नेहमी माणसाला दुःख देत असते, कारण जेव्हा तू एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा करतो तेव्हा त्या ठिकाणी तुझा अपेक्षाभंग होणार हे निश्चित आहे. म्हणून तुला अपेक्षा करायची असेल तर तू फक्त आणि फक्त तुझ्या या स्वामी माऊलीकडून कर. अरे, कुठल्याही परिस्थितीत अपेक्षा करण्यापेक्षा जर तू समाधानी राहायला शिकला तरच खऱ्या अर्थाने तुला आनंदाची प्राप्ती होईल. समाजातील काही दुष्ट लोकांचा, स्वार्थी लोकांचा विचार करून मनस्ताप करून घेऊ नकोस, कारण जेव्हा अशा लोकांना तुझ्यातल्या चांगल्या गोष्टी सहन होणार नाही तेव्हा ते इतरांना तुझ्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. आणि आयुष्यात कधी वेळ आलीस तर मीठ भाकरी खाऊन झोप, पण तुझ्या माणसांसमोर, तुझ्या नातेवाईकांसमोर हात पसरू नको, कारण जेवढं ते देणार नाही त्यापेक्षा जास्त तुला ऐकवून दाखवतील. जीवनात संकटांनी भरलेली जर वाट आली ना किंवा संकटरूपी काटे आले ना तरीही त्या वाटेवर चालताना तू घाबरू नकोस. अरे, रुतणारे काटेच पावलांचा वेग वाढवत असतात आणि तुला पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असतात. म्हणून अशी वाट तुझ्या वाट्याला आली तर घाबरू नकोस. हा ब्रह्मांड नायक सदैव तुझ्या सोबत राहणार आहे, एवढा विश्वास फक्त तुझ्या मनामध्ये ठेव. जेव्हा लोक तुझ्याबद्दल चुकीचा विचार करू लागतात तेव्हा ते तू चुकीचा नसला तरी तुझ्याबद्दल चुकीचा गैरसमज या समाजामध्ये इतका वाढवतील की लोकांना ते पण ऐकू येईल जे कधीच तू बोलत नसतो. पण तरीही अशा वेळेस एकच काम करायचं, स्वतःला शांत ठेवायचं, कारण तू 10 लोकांच्या तोंडावर हात ठेवू शकत नाही. पण या व्यतिरिक्त तू त्या लोकांच्या तोंडावर हात ठेवण्यापेक्षा तुझ्या कानांवर हात ठेवला तर निश्चितच तुला काहीही ऐकू येणार नाही आणि त्याचा परिणाम देखील तुझ्यावर होणार नाही. म्हणून अशा वेळेस फक्त स्वतःला शांत ठेवायला शिक आणि जेव्हा तुला शांतता प्रदान होत नसेल तेव्हा तू आमचं नाम घे. अरे, जो आमचं नाम घेतो त्याला आपोआप शांतता प्राप्त होत असते. काही गोष्टी वेळेवर सोड. वेळ सगळ्या गोष्टींवर औषधासारखं काम करते, म्हणून प्रत्येकाला स्पष्टीकरण द्यायला जाऊ नकोस. आमच्यासमोर तुझी व्यथा मांड, तुझी तळमळ, तुझी घुसमट, तुझ्या जीवाची घालमेल आमच्या व्यतिरिक्त कोणीही समजू शकत नाही. कधीही कोणाला समजवण्याच्या नादात स्वतःचं अस्तित्व खर्ची करू नकोस आणि आणि ह्या सगळ्यांमध्ये तुझा वेळ देखील वाया घालू नकोस. अरे अशा वेळेस फक्त तू एक गोष्ट लक्षात घे की तुला समजून घेण्याची अशा लोकांची कुवतच नाही, तरीही ह्या लोकांचा विचार करण्यात तू वेळ का घालवतोस? हा वेळ तू आमचं नाम घेण्यात घालव, त्यासोबतच तुझे प्रयत्न करण्यात घालव. यश फक्त तुलाच मिळेल, कीर्ती फक्त तुझीच वाढेल आणि जीवनाच्या वाटेवर सुखात आणि समाधानात देखील फक्त आणि फक्त तूच राहशील. आणि मग अशा वेळेस आम्ही तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कुठला अंक निवडला होता हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.